नमस्कार, स्वागत आहे आपले Wonderful Guruji या यूट्यूब चॅनलवर. आपण swift chat ॲपवर ऑनलाईन विद्यार्थी उपस्थिती कशी नोंदवायची ते पाहणार आहोत. प्रथम प्ले स्टोअरवरून swift chat नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर ते ॲप ओपन करावे. त्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. यापूर्वी आपण PAT आणि स्वाध्याय या बॉटचा वापर केलेला असल्यामुळे ते स्क्रीनवर दिसत आहेत. सर्च बारमध्ये आपण स्मार्ट उपस्थिती असे सर्च करावे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करावे. आपल्यासमोर स्मार्ट उपस्थिती हा बॉट येईल. त्यावर क्लिक करून हाय असा मेसेज टाकावा. त्याला असा रिप्लाय येईल. त्यानंतर आपण भाषा निवडायची. मराठी निवडलेली आहे मी. त्यानंतर पुढील या बटनावर क्लिक करायचे. यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code विचारण्यात येईल, तो एंटर करायचा. UDISE code टाकल्यानंतर आपल्यासमोर शाळेची अशी पूर्ण माहिती येऊन जाईल, ती चेक करून घ्यायची. यानंतर होय ही माझी शाळा आहे यावर क्लिक करायचे. यानंतर शिक्षक कोड म्हणजे आपला शालार्थ ID टाकायचा. त्यानंतर आपली पूर्ण माहिती येईल. ही माहिती बरोबर आहे असं प्रविष्ट करायचं.
आहे आणि तुमचे नाव असं येईल. याचा अर्थ आपली नोंदणी झालेली आहे. आता आपण हजेरी घेऊ शकतो.
यानंतर खाली आपल्याला विद्यार्थ्याची हजेरी घ्या दिसेल, त्यावर क्लिक करायचे. त्यानंतर आपण इयत्ता निवडायची. पहिलीची हजेरी अगोदरच भरलेली असल्यामुळे समोर इयत्ता बदला किंवा होम मेनू दिसत आहे. आता मी इयत्ता बदलावर क्लिक करतो. त्यानंतर विद्यार्थ्याची हजेरी घ्या, नंतर इयत्ता निवडतो. इयत्ता दुसरीचा वर्ग निवडतो मी. 1 वर क्लिक करतो आणि उपस्थिती चिन्हांकित करा यावर क्लिक करायचं. समोर विद्यार्थ्यांच्या नावाची यादी येईल. सर्व उपस्थित दिसत आहे आपल्याला. जो विद्यार्थी अनुपस्थित असेल त्यावर क्लिक करायचे. अनुपस्थितवर क्लिक केल्यानंतर तो अनुपस्थित राहील, बाकी सर्व उपस्थित आहेत. आता या ठिकाणी मी केलेला आहे अनुपस्थित. अशा प्रकारे दाखल करा यावर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे आपली हजेरी भरलेली आहे. आता परत इयत्ता निवडायची आणि उर्वरित वर्गांची हजेरी भरून घ्यायची. माहिती आवडल्यास या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.